परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. सकाळचे 7:35 झालेले आहेत. आता हे 7:35 कसे झाले आहेत हे आपल्या डोळ्यांनी आपल्याला दिसतं, राईट? पण जेव्हा आपण हे घड्याळ ऑब्झर्व करतो त्यामध्ये आपल्याला एकच काटा ॲक्टिव्ह दिसतो, तो म्हणजे जो सेकंदाचा काटा असतो तो आपल्याला ॲक्टिव्ह दिसतो आणि तोच आपल्याला कार्य करताना दिसतो. पण बाकीचे जे दोन काटे असं वाटतात की ते हालतच नाही, ते हालताना दिसतच नाही, जाणवत पण नाही. पण जेव्हा ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जातात तेव्हा ते आपल्याला गेलेले दिसतात, पण जाताना दिसत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण प्रार्थना करतो, खूप खचित होऊन जातो, आपल्याला वाटतं की परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्यच करत नाही. आपल्याला असं वाटतं की आपली परिस्थिती तशीच आहे, पण परमेश्वर कार्य करतच राहतो आणि तो करत असताना मात्र आपल्याला दिसत नाही. पण जेव्हा तो काटा 7:35पासून 7:40वर जातो तेव्हा 40वर गेलेला आपल्याला दिसतो, पण 40वर जात असताना आपल्याला दिसत नाही. म्हणूनच प्रियांनो, कधीच दुःखी होऊ नका की माझ्या जीवनामध्ये उशीर का होत आहे, कारण परमेश्वर बिहाइंड the scene तुमच्यासाठी काम करत असतो. आता जो सेकंदाचा काटा आहे तो आपल्याला दिलासा देत राहतो. जेव्हा आपण आनंदी असतो तो आपल्याला सांभाळतो, म्हणजे आपण जो आनंद आहे तो टिकवू शकू. जेव्हा आपण दुःखी असतो तो आपलं सांत्वन करतो. जेव्हा आपल्याला मार्गदर्शनाची गरज असते तो आपल्याला मार्गदर्शन करतो. जेव्हा आपल्याला प्रोटेक्शनची गरज असते तो आपल्याला प्रोटेक्शन देतो. तर तो नेहमी आपल्यासोबत ॲक्टिव्ह असतो. जेव्हा आपण झोपी जातो तेव्हा पण तो ॲक्टिव्ह असतो, कारण तो त्याचे एंजल्स घेऊन आपल्या सराउंडिंगला असतो. तर किती मोठं गिफ्ट आपल्याला दिलेलं आहे पवित्र आत्म्याचं. पवित्र आत्मा नुसतं स्पिरिच्युअलिटीसाठी नसून तो आपल्या जीवनाच्या प्रत्येक एरियामध्ये आपल्यासोबत असतो, कार्यरत असतो. आणि पवित्र आत्मा देवाने आपल्याला दिलेला आहे. तर जसं पवित्र आत्मा 12 घंटे आपलं कार्य करत राहतो, त्याचप्रमाणे पिता आणि पुत्र आपलं कार्य करतच असतात आणि जेव्हा ते कार्य कंप्लीट करतात तेव्हा आपल्याला कंप्लीट झालेलं दिसतं. तर ज्या पण गोष्टीसाठी तुम्ही 2026मध्ये प्रार्थना करत असाल तर परमेश्वर काय म्हणतो की त्या गोष्टी कंप्लीट झालेल्या तुम्हाला दिसतील. होताना तुम्हाला दिसणार नाही, पण कंप्लीट झालेल्या तुम्हाला दिसतील. म्हणून त्याच्या नावाला धन्यवाद द्या. उदास राहू नका, खूप खचित होऊ नका. सध्या तुम्हाला काहीच दिसत नसेल. बरेच लोक फिनान्शियल क्रायसिसमधून जात आहेत आणि सध्या त्यांना काहीच दिसत नाही आहे, पैसा कसा गोळा करायचा. पण परमेश्वर म्हणतो की मी कार्य करत आहे, मी कार्य करत आहे. तर हा विश्वास ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलला जॉईन व्हा आणि बेल घंटी नक्की दाबा, कारण चॅनल नवीन आहे तर नवीन व्हिडिओजची जी नोटिफिकेशन आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, कारण चॅनलमध्ये जो सर्वात पहिला व्हिडिओ असतो तोच सगळीकडे सर्क्युलेट होतो यूट्यूबच्या ॲल्गोरिदमप्रमाणे. तर नवीन व्हिडिओज तुमच्या फोनच्या वॉलवर दिसण्यासाठी बेल आयकन जरूर तुम्ही दाबा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उज्ज्वल करो. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तो तुमच्याबरोबर राहो, तुमचं प्रोटेक्शन करो आणि तुमचं जाणं येणं तो सुखरूप करो. परमेश्वर तुमच्याबरोबर असो. God bless you. Amen.